हॅलो हनुमानराव, ऐका ना, आत्ता मी लाईव्ह केली आहे प्रत्येक ठिकाणच्या कचऱ्याची, बरोबर?
हॅलो, हा, बोल ना भाऊ. बोला ना. हा हा.
तर विनंती आहे तुम्हाला की आज तेवढा कचरा
नाही नाही, उचलून जाईल, उचलून जाईल.
नक्की मंडळ आणि उचलल्यावर परत एकदा मला कॉल करा की जेणेकरून तो कचरा साफ झाला आहे हे पण आपण जनतेपर्यंत पोहोचवू.
नक्की 100%. हा, चालेल चालेल चालेल.
हां,
हो, चालेल चालेल, हो, ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद साहेब आपले मनापासून. हां, ऐका ना, Chinchkhed road, hello,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, बोला ना, बोला ना.
Chinchkhed road Nandanvan लॉन्सपासून तो पूर्ण जो रोड आहे आपल्या,
नंदन रोड लॉनचा आता 2 दिवस झाले ना उचलून तो.
नाही ना, हे बघ ना, आम्ही तिथंच आहे.
काल मी कचरा
हे बघ,
हा, नाही, करून घेऊ, आज परत करून घेऊ.
साफ करेल हे बा, कालच मी कचरा साफ करेल, मला हे जखम झालेले, मी स्वतः साफ
हे 2 दिवसाच्या सुट्ट्यांमुळे परत वाढला असेल ते.
एक मिनिट, हे बघ, हे नागरिक काय म्हणतात.
करेल. मी अजित संगमनेरे बोलतोय. काल आम्ही तिघा चौघांनी पूर्ण साफ केला, जाळलेला, आज परत तेवढा झालाय.
नाही, करून घेऊ, आज करून घेऊ. ट्रॅक्टर बोलावलाय आपण त्याच्याकरता, जेसीबी लावलाय आज.
कारण माझा आहे ना पायाचं बी इन्फेक्शन झालेलं आहे, डायरेक्ट तिथं बाटली फुटली तशी माझ्या पायात
नाही, ऐका ना, ऐका ना, आता अंबिका नगर डायरेक्ट रोड घेणार आहे आता.
हां, ऐका ना, चिंचखेड रोड पूर्ण,
हा, मग नंतर निफाड रोड घेणार आहे.
ऐका ना, ऐका ना, माझं ऐका ना, चिंचखेड रोड पूर्ण, बरोबर?
हो. हा, निफाड रोड.
त्याच्यानंतर हां, निफाड रोड, मातंगवाडा,
निफाड रोड, मातंगवाडा, चिंचखेड रोड आणि अंबिका नगर.
कोळीवाडा,
कोळीवाडा, त्याच्यानंतर सफाई कामगार वस्ती, या ठिकाणी खूप कचरा साचलेला आहे.
हा. वा, हा, तेवढंच आहे.
तर तेवढा
हा, थोडस सहकार्य करा फक्त. आता हे दिवाळीचे 4 दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे थोडा वाढलाय.
नक्की नक्कीच नक्कीच काही हरकत नाही, पण आज दिवसभरात साफ होईल एवढी अपेक्षा ठेवतो.
हो, नाही, होऊन जाईल, होऊन जाईल आज.
धन्यवाद.
त्याच्याकरताच आज आपण स्पेशल जेसीबी लावलंय त्याला भरण्यासाठी.
सरांची बाईट घ्या, सरांची बाईट घ्या. बरं बरं, ठीक आहे, चालेल, ओके ओके, ठीक आहे, चालेल.
हो.
हे काल पुरं मी घरातून साहित्य आणून पुरं जाळलं, साफ केलं.
तर अशा पद्धतीने आपण आता प्रचार पाचारण केलं आहे नगर परिषदेला आणि हे स्वतः नागरिक आहे, यांनी काल इथली या भागातला स्वतः कचरा साफ केलेला आहे. तर आपण नगर परिषदेने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की नगर परिषद नागरिकांचा कर भरते आणि तो कर याच्यासाठी भरते की हा कचरा साचला नाही पाहिजे, जो रोजच्या रोज उचलला गेला पाहिजे आणि त्यामुळंच हे नागरिक कर भरत असतात नगर परिषदेला. तर नगर परिषदेने ही गंभीर बाब लक्षात घ्यावी की मूलभूत सुविधा जर त्यांना भेटत नसेल तर हा रोष नगर परिषदेवर येऊ शकतो. आणि निश्चितच आता आपल्या कर्मचाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, तर कर्मचारी या गोष्टीकडे लक्ष देऊन सदर कचरा उचलण्याचं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तर आज दिवसभरात आपण नगर परिषदेला सांगितलं, नगर परिषद हा कचरा उचलायला रेडी आहे आणि उचलावाच लागेल त्यांना. तर धन्यवाद. अशीच परत काही कंप्लेंट असली तर निर्भय महाराष्ट्र पार्टी पिंपळगाव बसवंत यांना एकदा सहकार्य करा आणि तुमची कंप्लेंट सांगा.
सरांची बाईट.